नमस्कार मंडळी, आज बनवू हॉटेलसारखी शेवभाजी. ते इथं कढईमध्ये तेल गरम करायला टाकलं, त्याच्यात कांदा घालून परतून घेऊया. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे व त्याच्यात आलं लसूण टमॅटो घालून व्यवस्थित टमॅटोचा गाळ होतो तोपर्यंत परतून घ्यायचा. परतल्यानंतर इथं मी खोबरं होतं ते खोबरं घालणार आहे. खोबरं घातल्यानंतर गॅस बंद करायचा व ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. काढल्यानंतर मिक्सरला बारीकसर वाटण आपण करून घेऊ. बारीकसर वाटण झाल्यानंतर आपण इथे कढई तापायला ठेवू डबल, त्याच्यात तेल घालूया. तेल तापल्यानंतर घरगुती मसाला, मिरची पावडर, धना पावडर, खानदेशी मसाला, हळद आणि मीठ घालूया. तर इथं मी शेवभाजी मसाला थोडासा वापरलेला आहे. तर आपण वाटण केलेला मसाला घालूया. वाटण केलेला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपल्या मसाला असं तेल सुटलेलं आहे, तर आपण मसाला हलवून घेऊया एकदा. हलवल्यानंतर तिथं मिक्सरच्या ज्या भांड्यात दळलं होतं त्याच भांड्यातून मी पाणी घालणार आहे. तर ही शेवभाजी मी 3 माणसांपुरती बनवत आहे, त्या अंदाजे मी घालत आहे. तर अजून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर खदा खदा उकळी येऊ द्यायची आहे. 2 ते 3 मिनटं उकळी चांगली काढायची आहे. शेवभाजीचा रसा चांगला शिजन त्याच्यावरून शेव घालायची आहे. गॅस बंद करून ठेवायचा आहे. तर आपली शेवभाजी तयार झाली आहे. खाऊन बघूया आपली शेवभाजी कशी झाली. आपली शेवभाजी तर खूप छान झाली.